नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आणि त्यांच्या पक्षाची म्हणजेच शिवसेनेची अवस्था ही तोंड दाबून बुक्क्याचा मारा अशी काहीशी झाली आहे. वस्तुस्थिती कुणी कितीही नाकारण्याचा प्रयत्न केला तरी हीच आहे. साधारणपणे जून दोन हजार बावीसमध्ये तत्कालीन मंत्री असलेले एकनाथ शिंदे यांनी आपल्यासहित सोळा आमदार घेऊन थेट सुरत गाठली. गुवाहाटी मार्गे सुरत या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना आणखी तीस बत्तीस आमदार येऊन मिळाले. तोपर्यंत मुंबईमध्ये मुख्यमंत्री असलेल्या उद्धव ठाकरे यांच्या पायाखालची जमीन सरकली होती आणि त्यांच्यावर मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची वेळ आली होती. या सगळ्या घटना घडामोडी आपल्या सर्वांनाच माहिती आहेत. त्यानंतर सुरतहून थेट गोव्यामध्ये आलेले आणि मुंबईमध्ये येऊस तर मुख्यमंत्री पदी विराजमान होणार हे नक्की झालेले एकनाथ शिंदे यांच्याबद्दल प्रचंड सहानुभूती म्हणा किंवा त्यांच्याबद्दल त्यांनी काहीतरी वेगळं केलंय आणि उद्धव ठाकरे यांना आसमान दाखवलंय. उद्धव ठाकरे यांच्या विरुद्ध जो आक्रोश पक्षामध्ये होता, पक्षांतर्गत जो काही कलह होता त्याला वाचा फोडली, अशा पद्धतीनं चर्चा झाल्या. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले आणि वर्षभरानंतर या शिवसेना भाजप युतीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं साथ दिली आणि अजित पवार देखील उपमुख्यमंत्री झाले. या सगळ्या घटना घडामोडीनंतर आतापर्यंत एकदाही कुठल्याच सार्वत्रिक निवडणुका लागलेल्या नव्हत्या. त्यामुळं मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांची कारकीर्द किंवा यांचा कारभार कसा आहे, जनतेला त्यांच्याबद्दल काय वाटतं हे स्पष्टपणे कळत नव्हतं. आता मात्र लोकसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या कारभाराचे जे काही कच्चा चिठ्ठा आहे तो जनतेसमोर येणार आहे. तो चार जूनला निकालानंतर स्पष्टच होईल. पण लोकसभेच्या जागा वाटपावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या शिवसेना पक्षाची किंवा त्यांच्या खासदारांची जी काही अवस्था झाली आहे ना, ती पाहिल्यानंतर विधानसभेत यापेक्षा बुरे हाल होतील असं स्पष्टपणे दिसतंय. हे सांगण्यासाठी कुणाही भविष्यकाराची गरज नाहीये. एकंदर परिस्थिती अशी आहे की जेव्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना होती तेव्हा शिवसेना आणि भाजपची जी महायुती व्हायची महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये बावीस जागा या शिवसेनेने लढवल्या होत्या, तर सव्वीस जागा या भारतीय जनता पक्षाने लढवल्या होत्या. त्यातील अठरा जागा शिवसेनेच्या विजयी झाल्या होत्या आणि तेवीस जागा या भारतीय जनता पक्षाच्या विजयी झाल्या होत्या. पण शिवसेनेत फूट पडल्यानंतर आणि एकनाथ शिंदे यांच्या सोबत तब्बल तेरा खासदार आणि चाळीस पेक्षा अधिक आमदार हे सोबत राहिले. त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडचिठ्ठी दिली. पण आज या तेरामधील अनेक खासदारांच्या मनामध्ये धाकधूक आहे. त्यांचं तिकीट कन्फर्म होईल का नाही अशी परिस्थिती आहे. भारतीय जनता पक्षाने काही अंतर्गत सर्वे केल्याचं सांगत अनेक ठिकाणचे उमेदवार बदला किंवा कमळ या चिन्हावर त्यांना निवडणूक लढवू द्या अशी आट घातलेली आहे. विशेष बाब म्हणजे ज्या शिवसेनेचे अठरा खासदार निवडून आले होते त्या शिवसेनेला यंदा तेरा किंवा बारा उमेदवार किंवा जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यातील आठ उमेदवारांची घोषणा ही मुख्यमंत्र्यांनी उशिरा का होईना पण केली. म्हणजे एकीकडं भाजपनं त्यांची सहावी सातवी यादी, काँग्रेसनं त्यांची चौथी पाचवी यादी जाहीर केलेली असताना राष्ट्रवादी काँग्रेस, शरदपवार गट, अजित पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे यांनी मात्र आपल्या उमेदवारांची नावं गुलदस्त्यातच ठेवली. अखेर जेव्हा खूप आक्रोश सुरू झाला, विद्यमान खासदारांना शक्ती प्रदर्शन करत मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर यावं लागलं. हेमंत गोडसे हे दादा भुसेंना घेऊन मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर रात्री उशिरापर्यंत शक्ती प्रदर्शन करत होते. मुख्यमंत्र्यांना येऊन हे सांगावं लागलं की अद्याप कुणाचंही तिकीट जाहीर झालेलं नाही, त्यामुळे काळजी करू नये, नाशिक आपलंच आहे. पण अशी परिस्थिती दिसत नाहीये. नाशिक हे अजित पवार गटाकडे जाण्याची शक्यता आहे आणि तिथून छगन भुजबळ हे विद्यमान मंत्री लोकसभेला उमेदवार असतील हे जवळपास कन्फर्म झाले. कृपाल तुमाने यांच्यासारख्या उमेदवाराचं रामटेकमधून तिकीट कापण्यात आलं आणि तिथं नव्यानंच काँग्रेसमधून आलेले राजू पारवे यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ घालण्यात आली. या सगळ्या घटना घडामोडी पाहिल्यानंतर एका मुख्यमंत्री पदाच्या बदल्यात एकनाथ शिंदे यांना किती वेळा कॉम्प्रोमाइज करायला लावणार आहे भाजप, किती वेळा कुर्बानी द्यायला लावणार आहे भाजप, हे आता स्पष्टच होत आहे. म्हणजे लोकसभेमध्ये तेरा किंवा बारा जागा दिल्या जाणार, त्यानंतर अशीच अवस्था ही विधानसभेत देखील होईल. विधानसभेत तुमच्यासोबत चाळीस बेचाळीस आमदार आलेले आहेत, तुम्ही फार फार तर पन्नास किंवा साठ जागा लढा असं सांगितलं जाऊ शकतं. या सगळ्या परिस्थितीनंतर म्हणजे लोकसभेचे निकाल लागल्यानंतर एकनाथ शिंदे यांची मजबुरी असेल भाजपसोबत फरफटत जाण्याची, पण त्यांच्यासोबत जे खासदार किंवा आमदार आलेले आहेत ते शेवटपर्यंत त्यांच्यासोबत राहतीलच का याबद्दल मात्र निश्चितपणे शंका आहे. कारण प्राप्त परिस्थिती अशी आहे की आजच्या घडीला ज्या खासदारांनी अगदी बिनधास्तपणे उद्धव ठाकरे यांच्यावर टीका करत एकनाथ शिंदे यांची साथ देण्याचा निर्णय घेतला, त्या एकनाथ शिंदे यांच्याच हातात पक्षाच्या बद्दल कुठलीही ध्येय धोरणं किंवा पक्षाचे कुठलेही निर्णय घेण्याचे अधिकार नाहीत हे लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून किंवा उमेदवार ठरवण्यावरून आता हळूहळू स्पष्ट झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं मागच्याच ठेस पुढचा शहाणा किंवा पुढच्याच ठेस मागचा शहाणा अशी काहीतरी ती म्हण आहे. त्या पद्धतीनं लोकसभा उमेदवारांना ठेच लागल्यानंतर विधानसभेचे जे आमदार त्यांच्यासोबत आहेत ते शेवटपर्यंत त्यांच्यासोबत राहतील याबद्दल आज तरी शंका दिसून येते. इनमिन तीनच महिन्याचा काळ आहे. जूनमध्ये लोकसभेचे निकाल लागल्यानंतर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये विधानसभेची आचारसंहिता जाहीर होईल. मग अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदेंनी नेमकं काय पदरात पाडून घेतलं, एकनाथ शिंदेंचा काय लाभ झाला? ठीक आहे, ते स्वतः मुख्यमंत्री झाले, त्यांच्या नावाच्या अगोदर मुख्यमंत्री म्हणून लागलं, त्यांना अनभिषिक्त अधिकार आले, त्यांनी त्यांचे कार्यकर्ते पोचले, त्यांच्या आमदारांना पोचलं, त्यांना भरभरून निधी दिला. पण राजकारणाचं राजकीय भविष्य काय आहे याचा विचार त्यांनी कधी केलाय का? निश्चितपणे म्हणजे आवळा देऊन कोहळा काढायचा जो काही प्रकार म्हणतात तसाच प्रकार भाजपनं केल्याचं दिसून येतंय. मुख्यमंत्रीपद दिलं पण त्यांचा पक्ष, त्यांच्या पक्षाचे निर्णय, त्यांच्या पक्षाचे अधिकार हे सगळे स्वतःकडे घेऊन टाकलेले आहेत आणि त्यामुळं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राजकीयदृष्ट्या विकलांग झाल्याची परिस्थिती आज दिसून येते आहे. त्यांनी जे उमेदवार जाहीर केलेले आहेत त्यातील किती विजयी होतील याची देखील शंका आहे. पण जेव्हा दोन्ही बाजूचे किंवा महाविकास आघाडी महायुतीचे उमेदवार ठरतील, ते जाहीर होतील, त्यानंतर त्यावर बोलणं योग्य राहील. आज मात्र एक निश्चित आहे की लोकसभा ये ट्रेलर है, विधानसभा का पिक्चर अभी बाकी है, असा इशारा भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाने एकनाथ शिंदेंना दिलाय आणि एकनाथ शिंदेंना निमूटपणे भाजपसोबत फरफटत जाण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.